उद्देश काय वाटतो?
बरं, आता भूमिका काय असणार आव्हाड साहेब इथून पुढची आपली?
आम्ही या मंदिराच्या बांधकामाला, सौंदर्यीकरणाला आमचा विरोध नाही. आजूबाजूचा करा, काय 2000, 3000, 4000 कोटी रुपये आणा, पण स्थानिकांचा विरोध आहे. स्थानिक जनभावना भयंकर आहे त्याच्या विरोधात. त्या उफाळून वरती आल्या आहेत. मला काय स्वप्नात देवी नाही आली. मला इथल्या स्थानिक पुजाऱ्यांचेही फोन आले की साहेब आपण जाहीर, मी यांना विचारून भूमिका घेतलेली नाही, मी एकाही पुजाऱ्याशी बोललेलो नाही, मी स्वतःहून भूमिका घेतली.
आव्हाड साहेब, अष्टभुजा मूर्ती असावी का द्विभुजा असावी असा एक वाद सुरू आहे. तुळजाभवानी मातेचा देखावा जो आहे भवानी तलवार अलंकाराचा, 108 फुटाची मूर्ती आहे.
माझं म्हणणं असं आहे, जे जे तुम्हाला करायचंय तुम्ही काही करा, देवीच्या गाभाऱ्याला हात लावायचा नाही. त्या
आव्हाड साहेब, एक प्रश्न.
गाभाऱ्याला ऐतिहासिक पौराणिक श्रद्धेचा संबंध आहे. हजारो भक्तांची माती तिथे टेकलेली आहे. तो प्रत्येक दगड पूजनीय आहे. त्या पूजनीय दगडाला हात लावायचा नाही. चला.
धन्यवाद.